चला, आत्ताच एका कार्यक्रमाला जाऊन आले. ही आता बॅग तुम्हाला माहितीच आहे, माझ्या आवडीची बॅग. तीर्थयात्रेमध्ये खूप मस्त मला उपयोग पडला याचा. एक पर्स अशी, त्याच्यात पैसे आणि आवश्यक गोष्टी आणि इतर सर्व पाण्याची बाटली वगैरे वगैरे सर्व याच्यात. छान पडली मला ही. हं, अशी ही जी एक पर्स पाहिजेच. एक इकडे घालायची आणि एक अशी तिरपी घालायची प्रवासाला जाताना. याला का नाही एक अशी पुढे कप्पा आहे असा, इथे मोठाच्या मोठा कप्पा आहे असा, आणि छान आहे ही, अशी मऊ आहे, आपल्याला अशी इथे घालायला पण बरी वाटते. आणि एक असा मोठाच्या मोठा कप्पा आहे, त्याच्या आतमध्ये सुद्धा एक कप्पा आहे, म्हणजे पैसे वगैरे याच्या आत ठेवता येतात. इथं इथं पैसे वगैरे ठेवता येतात. तर अशी ही माझी आवडीची पर्स. आता सगळं ओटीचं सामान वगैरे होतं ते सगळं बाहेर काढलेलं आहे यातलं. हे बघा, तांदूळ बिंदूळ सगळे असेच पडले. तर ठीक आहे, ही पर्स मुद्दाम दाखवली कारण की आपल्याला कशी पर्स लागते प्रवासामध्ये, एक अशी पाहिजेच. काही जणी आमच्या मैत्रिणी होत्या, त्यांनी असं पैसे सगळे इथे ठेवायच्या, छोटी पर्स असायची ती विकत मिळते ना छोटीशी पाकिट, ते इथं ठेवायच्या आणि मग पाण्याची बाटली वगैरे वगैरे हे सगळं असं एखाद्या पर्समध्ये ठेवायच्या. म्हणजे असं सुद्धा चालेल, सगळ्यांनाच काय अशी तिरपी घालायची पर्स, स्लिंगिंग बॅग जमत नाही. तर ही एक अशी पर्स जरूर विकत घ्या. दीडशे रुपयाला वगैरे मी घेतलेली आहे. सगळ्या ठिकाणी आजकाल ह्या अशाच विकायला आल्या. त्यांचं टेक्स्चर पण चांगलं आहे, मऊ आहे, टोचत नाही आपल्या अंगाला किंवा साडीला, असं हे छान घालून जाता येतं. तर ही बॅग फार मिळाली की लगेच विकत घेऊन ठेवा. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, म्हटलं बोलता बोलता विषय निघालाच आहे ट्रिपचा, तर जरा ट्रिपचा विषयच तुमच्याशी बोलावा. तुमच्यापैकी खूप जणी म्हणतायत की तुम्ही गाडी कशी केली, पैसे किती खर्च केले, ट्रिपला जाऊन आला, त्रास झाला का नाही का वगैरे वगैरे. तुम्हाला एक सांगते बरं का की ट्रिप आहे शेवटी ती, काहीतरी चिटकूपिटकू अडचणी येतच असतात, पण आपण आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही त्या अडचणींचं. आपण निवांतपणे त्या सगळ्या अडचणींना फेस करत असतो, कारण आपला माइंडसेटच त्या ठिकाणी असा फ्री असतो, टेन्शनलेस, ताणच नसतो आपल्याला. नाहीतर घरात कसं आपण छोट्या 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 गोष्टींचं टेन्शन घेत असतो, तिथे मात्र कितीही मोठा संकट आलं तरी टेन्शन येत नाही. एक तुम्हाला सांगते, आमच्या ट्रिपमध्ये तिघी ते चौघी जणी होत्या की दोन हजार तेराला जे केदारनाथमध्ये आपत्ती जी आली होती, प्रचंड महाप्रलय आला होता, त्यामध्ये त्या सापडल्या होत्या.
त्यातनं वाचून आलेल्या पंधरा दिवस त्या अडकल्या होत्या त्याच्यामध्ये. मग त्या सांगत होत्या की आम्हाला आता, मला हे सांगताना सुद्धा आता अंगावर काटा आला की त्या सांगत होत्या ते पंधरा दिवस त्या सगळ्या ह्याच्यातनं, म्हणजे असा पाण्याचा लोंढा वाहत होता, त्यातनं त्यांना वाचून बाजूला काढलं आणि खाली तिथे थांबल्या त्या एका ठिकाणी, एक देऊळ होतं, त्या देवळाशी थांबल्या. लाईट नाही, पाणी नाही, खाणं नाही, अशा ह्याच्यात जवळजवळ पन्नास शंभर माणसं तिथं त्या ठिकाणी अडकली होती. मग दोन दिवसानंतर त्यांच्यापर्यंत, आणि वया सगळ्यांची अशीच की साठीच्या पुढची, सगळ्यांच्यापर्यंत मदत पोहोचली. त्यांना खाली आणलं गेलं जरा सुरक्षित ठिकाणी, आणि त्या ठिकाणी ऑलरेडी एक बस खालून वर जाणारी होती आणि ह्या महाप्रलयामुळं दोन हजार तेराच्या कुठे केदारनाथच्या ती गाडी वर जाऊ शकली नव्हती, तिथंच थांबली होती. त्यामुळे त्यांच्याकडे खाणं पिणं होतं त्या गाडीतलं, गाडीतल्या लोकांच्याकडं, कारण की ते खाणं पिणं गॅस सिलेंडर वगैरे घेऊनच ती यात्रा कंपनी आली होती. मग त्यांनी ह्या सर्व लोकांना पुढचे काही दिवस खाणं पिणं सगळं फ्रीमध्ये दिलं, स्वयंपाक पण, कारण त्यांच्याबरोबर आचारी होता आणि त्यांच्याबरोबर सोबत अन्न दा अन्नधान्य पण होतं. कारण बऱ्याच ठिकाणी यात्रा कंपन्या असतात त्या आपलं खाणं पिणं सिलेंडर आचारी सगळं घेऊनच जातात. तर एक गाडी तशी आली होती आणि त्यांनी ह्या पन्नास शंभर लोकांना पुढचे काही दिवस सगळेजण एकत्र राहिले गुण्या गोविंदानी. ते म्हणले काही नव्हतं तिथं, प्रचंड टेन्शन होतं त्या, परंतु त्या लोकांच्याकडे जे खायला प्यायला होतं त्यातून ह्यांचे पंधरा दिवस पुढचे निघाले. आणि त्या यत्न मग नंतर सर्वजण जेव्हा परत आले तेव्हा ते म्हणले की आम्हाला त्या तो एक अनुभव मिळाला. भक्ती की शक्ती मी तुम्हाला सारखं म्हणते ना, ती भक्ती की शक्ती. त्यामुळे त्यांना एक अनुभव मिळाला की नाही, अशा वेळेला आपल्याला देव हा मदत करतोच, देव हा मदत करतोच, हा जो त्यांना अनुभव मिळाला. आणि त्या सारख्या शेअर करायच्या. चौघीजणी आमच्यासोबत होत्या, त्या चौघीजणी कायम आम्हाला सांगायच्या की असं झालं होतं, तसं झालं होतं, पण कुठेही टेन्शन वाटलं नाही म्हणल्या त्या पंधरा दिवसामध्ये. इतकं महाप्रचंड सगळं महाभयंकर चालू होतं. एकतर त्यांना काय चालू होतं हे कळतच नव्हतं, कारण की तिथे लाईट नव्हतं, काय नव्हतं, फोनही त्यावेळेला फारसे कुणाजवळ असायचे नाहीत.
तर त्यामुळे त्यांना काय चाललंय, टी व्ही वगैरे नव्हते त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी त्यांना तिथं सुरक्षित ठिकाणी ठेवलं होतं. काय चाललंय माहीत नव्हतं, काहीतरी झालंय महाभयंकर एवढंच कळलं. आणि घरी आल्यावर सगळ्यांना कळलं की काय ॲक्च्युली कुठल्या दिव्यातनं आपण पार पडून आलेलो आहोत. म्हणून मी तुम्हाला म्हणते भक्ती की शक्ती. तुम्ही मला बरेच वेळेला मला मैत्रिणी विचारतात की आम्हालाही अशी ट्रिप काढायची आहे, कशी गाडी असावी, स्लीपर कोच असावा का? माझी एक मैत्रीण स्लीपर कोचनी पंधरा दिवस जाऊन आली. पुढे आल्यावरती तिचं असं डोकं गार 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 करायचं, कारण स्लीपर कोचमध्ये माणूस स्लीपच करून जातो ना, आराम करून जातो. आणि आपण बसून जाणं आणि आडवं पडून जाणं याच्यामध्ये फार फरक आहे. साधा तुम्ही इथून एक अर्धा तासाचा प्रवास जरी तुम्ही झोपून केला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं गरगरत असतं, मळमळत असतं, खूप मोठा प्रवास करून आलोय असं वाटतं. परंतु जर तुम्ही बसून प्रवास केला, खरं तर आमच्या सीट्स पण अशा मागे जात नव्हत्या, आम्ही अशा ताठच बसलेलो होतो. पण नाही, कुणालाच काही त्रास झाला नाही, ना सांधे दुखले, ना पायावर सूज आली, ना असे डोळे तारवटले, ना गरगरलं, ना डोकं दुखलं, ना पित्त झालं, काही काही झाला नाही हो त्रास. कारण त्या ह्याच्यातच होतो आम्ही, काय ते त्या काय म्हणायचं त्याला, त्या ट्रिपच्या ह्याच्यातच होतो आम्ही, आम्हाला काही झालंच नाही आणि आम्हाला काही होणार नाही अशा भावनेतनंच आम्ही गेलो होतो आणि आम्हाला कुणालाच काही झालं नाही. किरकोळ किरकोळ कुठेतरी जराशी कुणाला तरी सर्दी, गार पाण्याने आंघोळ केली म्हणून जरासं कुठेतरी एखाद दुसऱ्या वेळेला कोणतरी खोकलं, काशीत जरा एक दिवस जरा सगळे खोकतच होते, कारण धुकं भरपूर पडलं होतं त्यामुळे जरासं खोकत होते. पण एकदा औषध घेतल्यावर सगळे मस्त बरे झाले. तर तुम्हाला एकच मला सांगायचं की खूप काही टेन्शन घेऊन बाहेर पडू नका. फक्त मला जायचंय, मला जायचंय, मला बघितलं पाहिजे, मला माझा देश बघितला पाहिजे, माझ्या या देशामध्ये ज्या सोयी आहेत, माझा हा पुरातन जो वारसा आहे, ही जी संस्कृती आहे, ह्याचं आपण दर्शन तरी घेतलं पाहिजे. प्रचंड करून ठेवलेलं आहे आपल्यासाठी, सुखसोयीच म्हणायला पाहिजे. आपण फक्त इकडे फिरलो, तिकडे फिरलो, हे गेलो, ते गेलो, नुसतं पर्यटन म्हणून बघतो. अहो, ही तीर्थयात्रा करताना मी तुम्हाला किती वेळा सांगते, बोटिंग केलं, रोपवे केलं, काय केलं नाही आम्ही याच्यामध्ये, काय नव्हतं याच्यात, सगळं सगळं होतं. आणि एवढं भव्य दिव्य आता सगळं केलेलं आहे ना, मग खरंच की एवढ्या सुखसोयी, एवढे रस्ते सुंदर, सगळ्या ठिकाणी स्वच्छ शौचालय, कोपऱ्या कोपऱ्यावरती, अगदी हायवेला सुद्धा स्वच्छ सगळं, चहा पाणी नाश्ता सगळ्या ठिकाणी आहे, कुठे आपल्याला त्रास होत नाही, जेवण खाण्याची सोय आहे, राहण्याची सोय सुंदर आहे, स्वच्छता आहे सगळ्या ठिकाणी. आम्हाला कुठेच असं वाटलं नाही की इकडे बाथरूमला जाऊ नये बाबा, शी, कुठंच वाटलं नाही. फक्त तुम्हाला सांगते, एका ठिकाणी आम्ही खा जेवायला म्हणून उतरलो होतो की असं वाटलं आपण छान जेवावं. छान हॉटेल, फर्स्ट क्लास, एकदम एसी फूड. त्या ठिकाणची बाथरूम्स आम्हाला बघवलीसुद्धा नाही, स्वच्छ नाही वाटली. मग आम्ही बाहेर येऊन सांगितलं स्वच्छ नाही आहेत, तर ते म्हटले आत्ताच एक गाडी येऊन गेली आहे, थांबली होती ती गाडी इथं, लक्झरी कोच, आणि त्यामुळे नाही आहे. त्यांनी आम्हाला दहा मिनटं थांबायला सांगितलं, स्वच्छता केली आणि मग आम्ही गेलो. म्हणजे तो एकच प्रसंग असा की जिथे आम्हाला बाथरूम स्वच्छ नाही वाटली, पण तेही त्यांनी लगेचच आम्हाला स्वच्छ करून दिली. त्यामुळे आम्हाला हायजीनचाही प्रश प्रश्न कुणालाच आला नाही. आपल्या मनात तेच असतं ना की हायजीनचं काय, किती आपल्याला त्रास होईल, युरिनरी इन्फेक्शन होईल, याऊ होईल त्याऊ होईल. पण काही नाही, आपण कपडे आपले ओ आतले ओले ठेवले तरच या गोष्टी होतात आणि वरचेवर आपण बदलू शकतो. हो, गाडीमध्ये सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, काहीच प्रश्न नाही. खूप मस्त असतं सगळं, टेन्शन घ्यायचं नाही, जायचं एवढं मनात ठेवा आणि जाच. कारण जोपर्यंत तुम्ही घरातनं बाहेर पडत नाही ना तोपर्यंत हे चालणं, हे हिंडणं, हे फिरणं, हे सगळं आपल्याला रोजच्या दैनंदिन ताणातनं बाहेर काढतं. आयुष्याच्या शेवटी असं नाही वाटायला पाहिजे की अरे आपण आपण जे काही मिळवलं त्याचा भोग काहीच घेतला नाही, असं वाटायला नको. मस्तपैकी एन्जॉय करा, ऋण काढून सण अजिबात करू नका, परंतु ज्याच्यासाठी आयुष्यभर धडपडलात तो आनंद तर मिळवा. आणि घरातला संसार, घर संसार करून आपण कर्तव्य करतच असतो, आनंदही मिळवत असतो, नातेवाईक, कार्यक्रम ह्यातूनही आपण आनंद मिळवत असतो. पण थोडंसं असं की आपण ह्या तीर्थक्षेत्रामध्ये जा गेल्याने काय होतं, तर तिथल्या लोकांना रोजगार मिळतो, कुठेतरी आपल्यालाही भक्ती की शक्तीचं एक जाणीव होते, एनर्जी येते, उत्साह येतो, जगायला जगायची उमेद वाढते. हे सगळ्यात महत्त्वाचं. खूप साऱ्या गोष्टी आपल्या मागे पडतात, राग, लोभ, पुन्हा अहंकार, मी कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टी मागे पडून जातात यामध्ये. तिथं गेल्यावर असं वाटतं मी कोणीच नाही, याचा एक घटक, ह्या सगळ्याचा मी एक एवढासा भाग आहे. जे अध्यात्म अध्यात्म असं असतं ना, त्या अध्यात्माचा एक वेगळा त्या ठिकाणी आपल्याला असा एक अनुभव येतो. आणि जर का वरचेवर तुम्हाला तीर्थयात्रा करायची इच्छा झाली तर नक्की समजा की तुमचा अध्यात्माचा प्रवास कुठेतरी सुरू झालेला आहे. तुमच्याजवळ खूप पैसा आहे म्हणून तुम्हाला असं वाटतं आम्ही हायफाय करतो, त्या हायफायमधनं सुद्धा बाहेर पडा आणि सर्वसामान्य सामान्यांच्या सोबत जाऊन बघा, तुमचा आनंद असा द्विगुणित होईल, माहिती आहे का? आहेत पैसे म्हणून तुम्ही जाताच हो, विमानाने जाता, सगळं करता, पण तो आनंद मिळत नाही तुम्हाला जो खरा तीर्थयात्रेतनं मिळायला पाहिजे.